अवघडच आहे, तिथे कुठेतरी कोपऱ्यात लावून ठेवायला लागेल.
उद्या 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 होम असतो.
नेसवतात साडी.
हा, म्हणूनच म्हटलं.
साडी सुंदर.
नेसवू ग अंबाबाईला, साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. असा कोणी थाट कधी नाही पाहिला. साडी चोळी साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. चंद्रकळा ग शुभ्र पांढरी, काळी कंचुकी जरी भरजरी, गर्द रेशमी शेला पांघरी, माहेरचा हेर मी पायी वाहिला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. असा कोणी थाट कधी नाही पाहिला. साडी चोळी साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. गळा पुतळा चिंच पेटी ग, चंद्रहार हार ठुशी कंठी ग, दोडे बिलवर दोन्ही हाती ग, कटीवर कटीवर रत्न जडित शोभे मेखला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. असा कोणी थाट कधी नाही पाहिला. साडी चोळी साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. हिरे माणके शिरी किरीट, नथ बुगडी भाळी मळवट, कानी कुंडले बिंदी भांगात, दिव्य अशा दर्शनाचा ध्यास लागला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. असा कोणी थाट कधी नाही पाहिला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला.
अंबा माझी ग माय माऊली, छत्रशिरी ग देई सावली, गाभाऱ्यातही प्रभा फाकली, भरुनिया भरुनिया डोळा मी सोहळा पाहिला. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. असा कोणी थाट कधी नाही पाहिला, माहेरचा आहेर मी पायी वाहिला. असा कोणी थाट कधी नाही पाहिला. साडी चोळी साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला, साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला. बोला अंबा माता की.